ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक वीस मध्ये माजी नगरसेवक प्रधान पाटील यांनी विकास कामांचा धडाका लावलाय. नगरसेवक नसताना सुद्धा पाच वर्षात तब्बल दोन कोटींपेक्षा अधिक विकास कामे मार्गी लावली आहेत. आज गणेश पाटील मार्ग ते लँडस्केप अपार्टमेंट पर्यंत सिमेंट कॉन्क्रिटीकरण रस्त्याचं भूमिपूजन समाजसेवक बाळकृष्ण पाटील आणि ललिता पाटील यांच्या हस्ते करण्यात आलाय. अनेक वर्षांपासून हा रस्ता धूळ खात अवस्थेत होता. लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्यानं अखेर माजी नगरसेवक प्रधान पाटील यांनी उल्हासनगर महापालिकेचं निधी मंजूर करून आज विविध मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन केलंय. लवकरच हा रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण होणार असल्यानं येथील नागरिकांनी प्रधान पाटील यांचे विशेष आभार मानलेत. या भूमिपूजन प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष स्वप्नील पाटील, मिलिंद भोईर, भरत चोळेकर, राजेश पाटील, श्याम भोईर, गणेश पाटील, श्याम पोळके व मोठ्या संख्येने प्रभाग क्रमांक वीस मधील नागरिक उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक वीस मध्ये लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा असतात, जसे हा रोड पंधरा ते वीस वर्षापासून धूल खात पडला होता. लोकांच्या ना पब्लिकच्या मागणीनुसार हा रोड महापालिकेचा पाठपुरावा करून हा रोड मी पास करून घेतलेला आहे. तरी पण मी पाच वर्षाच्या कालखंडामध्ये अडीच ते तीन करोडाची कामं या प्रभागामध्ये केलेली आहेत. हॉस्पिटलचं असो हॉस्पिटलचं असू द्या, रोडचे गटर. नगरसेवक होण्याची आवश्यकता नसते. इथं नगरसेवक असून सुद्धा त्या नगरसेवकांना या प्रभागामध्ये त्यांना कोण ओळखतं असं एक सुद्धा असा माणूस सांगावं का त्यांना या प्रभागामध्ये त्यांना ओळखते? तुम्ही महापालिकेमध्ये गेला तर प्रत्येक अधिकाऱ्याला जर विचारले का वार्ड क्रमांक पॅनल नंबर प्रभाग क्रमांक वीसचा नगरसेवक कोण आहे, तर तुम्हाला एकच नाव सुचवणार, तो म्हणजे प्रधान पाटील. इथं नगरसेवक असून सुद्धा कुठल्याही प्रकारची कामं होत नाही. पाणी जर प्रधान पाटील जर वॉटर सप्लाय मध्ये गेला तरी त्यांना अशी कल लागते का हा तिथं कसा पोहोचला. प्रभाग तसंच वॉटर एम एस सी बी मध्ये गेलो तिथे सुद्धा गेलो तर त्या अधिकाऱ्यांना धमक्या असतात. मी या सर्व धमक्यांवर मात करून ह्या प्रभागामधला रस्ता पास करून घेतलेला आहे. याच्या पुढे सुद्धा मी असे कार्य करत राहीन. त्याच्यासाठी नगरसेवक होण्याची आवश्यकता नाहीये. नगरसेवक नसताना सुद्धा मी पाच वर्षामध्ये अडीच करोडाची कामं केलेली आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रभाग क्रमांक वीस मध्ये राजेश पाटील यांच्या घरापासून ते लँडस्केप बिल्डिंग इथपर्यंत रस्ता अतिशय दुरावस्थेत असून इथून जाताना व्हेकलवर इतका त्रास होत असतो की गाडी चालवताना लोकांच्या नाकी नऊ येतं. परंतु याची सर्व दखल घेऊन या प्रभागातील माजी नगरसेवक तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष आणि सर्वांचे लाडके असे प्रधान धर्माजी पाटील यांनी लक्ष देऊन या कामाकडे म- उल्हासनगर महानगरपालिकेकडे मागणी केली की हा रस्ता झालाच पाहिजे. हा रस्ता नव्हे तर प्रभागातील सर्व ठिकाणी कुठे गटारीचं काम असो, कुठे पाण्याचं कार्य असो, कोणाला आरोग्यदायक म्हणजे हॉस्पिटलचं कार्य असो, प्रत्येकाला हिरिरीने काम करतात. काही लोकांना चार चार ते पाच पाच लाखाचं औषध फ्री ऑफ कॉस्ट साहेबांनी करून दिलं. ही त्यांची सामाजिक बांधिलकी आहे. असंच माझा अनुभव सांगतो की आम्ही मागे सोळा ते सतरा वर्ष बिगर पाण्याचं राहत होतो. प्रथम नगरपालिकेचे नगरपालिकेचं इलेक्शन व्हायच्या अगोदर तेव्हा सुरुवातीला प्रधानजी पाटील हे निवडून आले आणि सगळ्या लोकांना वचन दिलं होतं की जेव्हा मी निवडून येईन तेव्हा मी सर्वप्रथम पाण्याचा प्रश्न सोडवेन. त्यांना या बाबतीत मी मान देतो की त्यांनी आल्याबरोबर लगेच दुसऱ्या ते तिसऱ्या महिन्यात आमच्या इथून म्हणजे जवळपास लँडस्केप जेपी सिनर्जी बिल्डिंग इथपासून तर इथपर्यंत संपूर्ण जुन्या लाईनीचं काम केलं. सक्सेस नाही झालं, त्याच्यावरही ते न थांबता परत कॉर्पोरेशनकडे मागणी केली की नाही, मला इथून नवीन लाईन टाकायची. त्यावेळी त्यांनी परत मोठी लाईन टाकून दिली आणि सर्वांना पाणी आलं. पाणी आल्यानंतर त्यांनी अशी मागणी केली की इथून तुमच्या दारावर पाणी जाते, पण प्लीज इथून लोकांना पाणी जाऊ द्या, दोनची लाईन आहे तिथून पाणी घ्या. आम्ही त्यांच्या त्यांनी आम्हाला जे सुचवलं ते मान्य केलं, तिथून पाणी घेतलं आणि आज लोक त्यांच्या ज्या प्रयत्नामुळे पाणी भरपूर मिळ मिळतं, पाणी लोक सुखी आहेत. त्यांच्या या कार्यक्रमाला आपण सगळे आलो, असे ते कार्य करत राहतील. आमच्या सर्वांच्या प्रधानजी पाटील यांना मनपूर्वक शुभेच्छा.
मी स्वागत उत्सवासाठी उपस्थित तो म्हणजे भूमिपूजन. प्रभाग क्रमांक वीस मधील जो आमचे राजेजी पाटील त्यांच्या निवासस्थानापासून लँडस्केप बिल्डिंग ह्यामधील जो जोड रस्ता होता, जोड रस्ता म्हणजे दुर्गापाडा आणि आमगाव गाव, या जोड रस्त्याची भरपूर वर्षापासून दुर्स्थिती होती, भयानक अवस्था होती. याची दखल घेऊन आमच्या शहराचे शहराध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्ष तथा माजी नगरसेवक श्री प्रधानजी पाटील साहेब यांनी या झोपलेल्या प्रशासनाला जागा करून या रोडचं काम आज भूमिपूजन केलेलं आहे. कित्येक वर्षापासून ही परिस्थिती होती की बाजूला प्रो- लोकप्रतिनिधी राहत असून सुद्धा त्याची या रस्त्यावर लक्ष नव्हतं, परंतु प्रधानजी पाटील यांनी दखल घेऊन आज याचं भूमिपूजन झालेलं असून थोड्या काही दिवसातच या भूमिपूजनचा जो औचित्य आहे तो पूर्ण होईल असं मी जाहीर करतो. धन्यवाद.
आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.